देशातील बुलंद आवाज लोकसभेचे खासदार सॉरी राज्यसभेचे खासदार सन्माननीय संजय राऊत जाहीर सभेला संबोधन करतील व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या गोड मैदानावर जमलेले महाविकास आघाडीचे सर्व समर्थक मगाशी येताना आम्ही उद्धवजीरा म्हणालो की या मैदानाचं नाव फार छान आहे आंबडगोड खट्टा मिठा ही प्रचंड सभाभिहू बघून आपल्या विरोधकांचं तोंड आंबटच झालं असेल कॉम्रेड अशोक ढवळे साहेबांनी शेवटी घोषणा दिली झिंदाबाद या देशामध्ये क्रांतीची सुरुवात झालेली आहे आणि जिथे लाल वावट्या बरोबर भगवा फडकतो आहे तिथे क्रांतीची ठिणगी पडलीत म्हणून समजा माननीय उद्योजना मी सांगू इच्छितो की या मतदार मतदारसंघातले खासदार पळून गेले या मतदार मतदारसंघातला एक आमदार गद्दार झाला पण तरीही इथे दोन शिलेदार कॉम्रेड विनोद निकोले आणि सुरे सुनील भुसे भुसाराजी हे खोक्याला भुलले नाहीत खोक्यांचा अमिषाला बळी पडले नाहीत आणि ते या पालघर जिल्ह्यामध्ये एक निष्ठेचं प्रतीक म्हणून थांब पण उभे आहे अजूनही इकडे समोरचा लोकसभेचा उमेदवार ठरलेला नाही बहुतेक भारतीय कांबडी तुम्हाला विरोधी विरोधात को कोणी असेल असं मला दिसत नाही आपण बिनविरोध निवडून येऊ शकता आणि कोणी उभं राहिला एखादा गद्दार तरी काळजी करू नका त्याचं डिपॉझिट जप्त होईल असं वातावरण या मतदारसंघात मला दिसत आहे निकोले साहेबांनी इकडले प्रश्न मांडले भारतीजी आपण मांडलेत भुसारा साहेब आपण मांडलेत सगळ्यात मोठा प्रश्न मगासपासून मी ऐकतोय तो, तो विनाशकारी प्रकल्पाचा वाढवण बंदराचा या वाढवण बंदरामुळे या संपूर्ण भागामध्ये एक विनाशाचं वातावरण भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे पण जेव्हापासून मोदी आणि अमित शहाचं राज्य दिल्लीमध्ये आलेलं आहे तेव्हापासून या महाराष्ट्रावर विनाशकारी प्रकल्प लादले जात आहेत मग कोकण असो नाहीतर पालघर असो तिकडे पाल त्या आमच्या कोकणामध्ये विनाशकारी रिफायनरी जाणल्या त्याच्यामुळे शेती मच्छीमारी आंब्याचा बागा सगळं नष्ट होत आहे आणि या पालघरला सुद्धा या वाळवणला जो प्रकल्प आणला जातोय त्याने सुद्धा इकडला मच्छीमार इकडल्या शेतकऱ्याचं नुकसान होत आहे मोदी आणि शहा हेच विनाशकारी आहेत मोदी आणि शहा हेच विष आहे आणि हे विष आता आपल्याला नष्ट केलं पाहिजे काल अमित शाह आले महाराष्ट्रात परवा चंद्रपूरला कोण होते आपले नरेंद्र मोदी प्रधानमंत्री कार्यवाहक कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत खरं म्हणजे जेव्हा निवडणुका घोषित होतात तेव्हा प्रधानमंत्री म्हणून त्यांना राहण्याचा अधिकार नसतो मुख्यमंत्री म्हणून राहण्याचा अधिकार नसतो पण सरकारी फौज फाटा आचारसंहितेचा भंग करून येतात या महाराष्ट्रात आणि काय बोलतात अमित शहा हे मोदी उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली आहे शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नकली आहे अरे हा डुप्लिकेट माल गुजरातचा आम्हाला नकली बोलतो येऊन पहा नकली काय आणि असली काय पहा सगळंच आहे त्याची डिग्री पण नकली आहे तो चहा पण विकत नव्हता तरी नकली गोष्टी सांगतोय या शिवसेनेच्या वाट्याला जाऊ नका ही बाळासाहेब ठाकरे ओरिजिनल शिवसेना आहे आमच्याशी टक्कर घ्याल तर या महाराष्ट्रातच तुम्हाला गाडलं जाईल ढवळे साहेबांनी नारा दिलाय कि भाजप मुक्त महाराष्ट्र आपल्याला करायचं आणि तो नक्कीच होणार आहे काय देतात मोदी घोषणा चारशे पार अबकी बार चारशे पार लोकशाही का तुमच्या बापाची आहे का चारशे पार हा अहंकार आहे त्याच्यावर उद्धव साहेबांनी छान उत्तर दिलंय अबकी बार भाजपात तडीपार यांना लाटा मारून बाहेर काढलं पाहिजे आवाज फक्त शिवसेनेचा राहील महाविकास आघाडीचा राहील या देशामध्ये लोकशाही संविधान वाचवायचं असेल या देशामध्ये कष्टकऱ्यांचं राज्य त्यांचा अधिकार आपल्याला टिकवायचे असतील तर या देशातून भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे हद्दपार करून देशामध्ये इंडिया आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सूत्र राज्याची द्यावी लागते मी इतकं सांगेन आजच्या दिवशी की संपूर्ण वातावरण देशाचं मला बदलताना दिसत आहे अरे चारशे पार सोडा दीडशे पार जरी तुम्ही केलात तरी खूप झालं या देशातलं वातावरण बदलून गेलेलं आहे आणि चार जून ला निकाल लागणार आहेत आणि त्या चार जूनच्या निकालात तुम्हाला दिसेल मोदीच्या घोषणा चारशे पारच्या किती फसव्या होत्या आणि इंडिया आघाडीचा प्रधानमंत्री या देशामध्ये बसल्याशिवाय राहणार नाही आणि आजची सभा या आंबडकोड मैदानावरची तेच सांगते प्रचंड अशी सभा आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे वातावरण आहे आणि जेव्हा महाराष्ट्रामध्ये बदलायची सुरुवात होते तेव्हा देशामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही मित्रांनो भारती कांबळे आपले उमेदवार आहेत अनेक वर्ष त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम केलंय शिवसेनेच्या माध्यमातून काम केलंय मला खात्री आहे आपण त्यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्याल आणि या भागातून पुन्हा एकदा शिवसेनेचा निष्ठावान खासदार दिल्लीला निवडून पाठवाल जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राऊत साहेब पालघर जिल्ह्याच्या वतीने वंदनीय पक्षप्रमुख आदरणीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचं स्वागत करतील जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख राजेंद्र पाटील विकास मोरे पंकज देशमुख राकेश पाटील जसवंत